स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन हजार चोवीस मध्ये जे विद्यार्थी शासकीय वसतिगृह म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये ॲडमिशनचा विचार करत असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. गेले काही वर्षापासून आपण विद्यार्थ्यांपर्यंत वसतिगृहाची अपडेट असेल किंवा कुठल्याही शासनाच्या योजनाची अपडेट असेल किंवा स्कॉलरशिपची अपडेट असेल आपण त्यांच्यापर्यंत देत आलो आणि हजारो मुलांचा गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये ॲडमिशनसुद्धा झालेला आहे. पण दोन हजार चोवीसमध्ये नेमकी काय प्रोसेस आहे याबद्दलचीच तुम्हाला डिटेल्स, कंप्लीट डिटेल्स यामध्ये तुम्हाला मी भरपूर अशा हॉस्टेलबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही कुठल्याही कॅटेगरीचे असाल किंवा तुम्ही कुठल्याही म्हणजे कॉलेजला ॲडमिशन घेत असाल त्याच्या एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असते, त्याला कोणते डॉक्युमेंट्स लागतात किंवा ॲडमिशनची प्रोसेस काय असते. ठीक आहे, so I will share with you आपण ॲडमिशन कसं घेणार आहोत. सर्वात आधी जर तुम्ही अकरावी पास झालेला, दहावी पास झालेला असाल, बारावी पास झालेला असेल किंवा ग्रॅज्युएशन पास झालेला असाल, त्या सर्व विद्यार्थ्यांना आता ॲडमिशन करता येणार आहे. दहावी पास झालेले विद्यार्थी अकरावीमध्ये ॲडमिशन घेत असतात, ग्रॅज्युएशन पास बारावी पास झालेले विद्यार्थी ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयरमध्ये ॲडमिशन घेत असतात आणि ग्रॅज्युएशन पास झालेले विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएशन फर्स्ट इयरमध्ये ॲडमिशन घेत असतात. आता तुम्हाला समजलं असेल की विद्यार्थी ॲडमिशन कशा पद्धतीने घेत असतात. तुम्ही जर सेकंड इयरमध्ये असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, तुम्ही बारावीमध्ये असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, किंवा तुम्ही आता अकरावीमध्ये ॲडमिशन घेत असणार तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया मी तुम्हाला आधी सांगत होतो. अडीच लाखापेक्षा तुमचा इन्कम हा कमी असला पाहिजे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त नसावा, गव्हर्नमेंट जॉबवरती नसायला पाहिजेत. तिसरा एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असायला पाहिजे. तुमच्याकडे डोमिसियल सर्टिफिकेट असेल तो त्या ठिकाणी लागत असतो. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला काही लिस्ट दाखवणार आहे, ही लिस्ट तुम्ही बघून घ्या. ही लिस्ट तुम्हाला डॉक्युमेंट्स तुम्ही जेव्हा अपलोड सबमिट करता किंवा ऑफलाईन पद्धतीची प्रोसेस ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ऑफलाईन द्यावा लागतो. ऑनलाईनची पद्धत काय असते हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही डॉक्युमेंट्स लिस्ट तुम्ही सेव्ह करून ठेवा, स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आणि ही डॉक्युमेंट्स लिस्ट तुम्हाला फॉर्म भरताना तुम्हाला काय करायचं आहे त्या ठिकाणी द्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी ऑनलाईन अप्लिकेशन असेल, ऑनलाईन अप्लिकेशनसाठी काय प्रोसेस आहे. ऑनलाईन अप्लिकेशन सिम्पल असते. फॉर एक्झाम्पल नागपूर डिव्हिजनने जर आपले ऑनलाईन पद्धतीचं अप्लिकेशन काढले तर तुम्हाला यांच्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म फिल करायचं आहे. डॉक्युमेंट्स लिस्ट रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स बरोबर फिल करायचे आहेत हे तुम्हाला सांगतो मी. डॉक्युमेंट्स फिल झाल्यानंतर पी डी एफ त्याची जनरेट होते, पी डी एफ काढून घ्यायची आहे आणि डॉक्युमेंट्स लावून कुठल्याही समाज कल्याण ऑफिसला म्हणजे किंवा ते चॉईसेस देत असतात ज्या ठिकाणी तुम्ही अप्लिकेशन करत असता, अप्लिकेशनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी चॉईसेस फिल करू शकता. तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता की तुम्हाला कुठल्या हॉस्टेलला ॲडमिशन पाहिजे, त्या हॉस्टेलला तुम्ही नेऊन देऊ शकता किंवा समाज कल्याण ऑफिसमध्ये सबमिट करू शकता जे त्या ठिकाणी त्यांनी दिलेले असेल ॲड्रेस. त्यात तुम्हाला काय करायचं आहे, आता ऑफलाईन पद्धतीची प्रोसेस तुम्हाला सांगतो. ऑफलाईन पद्धतीने काय करायचं नाही, कुठल्याही गव्हर्नमेंट हॉस्टेलवरती जायचं आहे, त्या ठिकाणी हॉस्टेलचे फॉर्म सुरू झालेले असतात, तिथून अप्लिकेशन आणायचं आहे, तो अप्लिकेशन फिल करून घ्यायचा आहे. अप्लिकेशन फिल केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डिटेल्स भरल्यानंतर त्याला डॉक्युमेंट आता तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट लागेल, तर बोनाफाईड सर्टिफिकेट आणि तुमच्या प्रिन्सिपलच्या सिग्नेचर आणि सही, तुम्हाला सिग्नेचर आणि स्टॅम्प तुम्हाला अकरावीमध्ये ॲडमिशन जे घे-, घेणारा तुम्ही तिथल्या प्रिन्सिपलचा लागेल, बोनाफाईड सुद्धा लागतो. तर तुम्ही अकरावीमध्ये ज्या ठिकाणी ॲडमिशन घेणार आहात या वर्षीला, तर अकरावीच्या प्रिन्सिपलच्या सिग्नेचर म्हणजे ॲडमिशन कन्फर्म, कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला तिथून घ्यायचं आहे. समजलं? म्हणजे तुम्हाला ऑफलाईन पद्धती आणि ऑनलाईन पद्धतीची अप्लिकेशन प्रोसेस समजलेली असेलच कदाचित. ठीक आहे. डॉक्युमेंट्स लिस्ट बरोबर द्यायचे तुम्हाला. भरपूर मुलं डॉक्युमेंट्समध्ये गडबड करत असतात, त्याच्यामुळे ॲडमिशनचा होत नसतो किंवा त्रुटीमध्ये जात असतो. महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, तुम्ही पुण्यामध्ये असाल, नागपूरमध्ये असाल, औरंगाबादमध्ये असाल किंवा कुठल्याही डिस्ट्रिक्टमध्ये असाल, जर एखादा विद्यार्थी कमीत कमी दोन ते तीन वर्षांचा त्यांचा, अ, कोर्स ड्युरेशन पाहिजे तरच तो ॲडमिशन करू शकतो. हा महत्त्वाचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. म्हणजे बघा, तुम्ही एखाद्या पॉलिटेक्निक कॉलेजला ॲडमिशन घेतला असाल तरी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, पण एखादा तुम्ही डिप्लोमा कोर्सेस आणि डिप्लोमा कोर्सेस एक वर्षाचा असेल किंवा दोन वर्षाचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायला प्रॉब्लेम जात असतो. म्हणून तुम्ही ॲडमिशन घेताना सर्व काळजी घ्या तुम्ही ज्या ठिकाणी आहात. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ॲडमिशन घेताना तालुक्याच्या ठिकाणी ज्या हॉस्टेल्स आहेत त्या, त्या ठिकाणी इन्क्वायरी करा की तिथल्या हॉस्टेल, तिथली जी हॉस्टेल आहे ती हॉस्टेलची सुविधा कशी आहे आणि हॉस्टेलला ॲडमिशनची प्रोसेस काय आहे आधी समजून घ्या, त्यानंतर तुम्ही अप्लिकेशन करा. ठीक आहे ना? ही महत्त्वाची मुद्दे आहे. तुम्ही आता आपल्या जिल्हा लेवलवरती जाल किंवा तालुक्या लेवलवरती जाल तर दोन्ही ठिकाणी तुमच्या शासकीय वसतिगृहाचे हॉस्टेल्स असतात. त्या हॉस्टेलमध्ये नक्की तुम्हाला एकदा इन्क्वायरी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या, अ, जिल्ह्याची एक ॲडमिशनची प्रोसेस कळेल. आता मी प्रत्येक डिव्हिजनची आपण ॲडमिशनची प्रोसेस सांगतो, पण all admission process is same in all, uh, government hostel, त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. ती प्रोसेस सांगितली आहे तीच प्रोसेस फॉलो करायची आहे. आता नागपूर डिव्हिजन असेल त्या ठिकाणी अकरावीसाठी म्हणजे जे विद्यार्थी दहावी पास झाले आहेत, अकरावीमध्ये गेले आहेत, त्यांच्यासाठी ॲडमिशनची फॉर्म सुरू झालेले आहेत. आता पुणे डिव्हिजन असेल, औरंगाबाद, नागपूर, अमरावती असे डिव्हिजनचे आहेत, दहावी जे झालेले विद्यार्थी आहेत त्यांचे ॲडमिशन आता कन्फर्म होतील आणि ॲडमिशन झाल्यानंतर म्हणजे फॉर्म सुरू झालेले आहे. ठीक आहे, ते फॉर्म घ्यायचा आहे. ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला अप्लिकेशन सबमिट करायचं आहे. आता अप्लिकेशन सबमिट केल्यानंतरची प्रोसेस काय असते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, त्या ठिकाणी राऊंड्स लागत असतात. राऊंड्स म्हणजे कसे, जर ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी पर्सेंट असेल म्हणजे कट ऑफ लागत असतो, ज्या विद्यार्थ्यांना जास्त पर्सेंट असतील त्यांची पहिली यादी लावण्यात येईल. आता कॅटेगरी वाईज सुद्धा या ठिकाणी यादी लावण्यात येतो, म्हणजे कॅटेगरी वाईज सुद्धा तुम्हाला रिझर्वेशन भेटत असते या ठिकाणी. तर टेन्शन घेऊ नका, तुम्ही जास्त पर्सेंट असाल तर तुम्हाला ॲडमिशन भेटेल, कमी पर्सेंट असेल तर दुसऱ्या लिस्टमध्ये तुमचं नाव येईल, कमी पर्सेंट त्यापेक्षा कमी पर्सेंट असेल तर तिसऱ्या ॲडमिशनमध्ये नाव येईल. वॅकन्सी जेव्हा असतं आपल्या हॉस्टेलमध्ये राहतात, म्हणजे कुठल्याही हॉस्टेलमध्ये ॲडमिशन झाले, तीन राऊंड झाले, पण काही जागा शिल्लक असतात, त्यांच्यासाठी एक स्पॉट ॲडमिशन म्हणून राहते. स्पॉट ॲडमिशनच्या वेळीस जे विद्यार्थी म्हणजे तिथेही कट ऑफच लागत असतो, ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ लिस्टच्या कमी असेल थोडा तरी त्यांचं ॲडमिशन होऊन जातो.
त्याला टेन्शन घेण्याची गरज नाही. स्पॉट ॲडमिशनमध्ये ॲडमिशन झाला म्हणजे तुम्हाला ॲडमिशन त्या ठिकाणी भेटेलच. आता महत्त्वाची म्हणजे यामध्ये रेफरन्स थ्रू पण ॲडमिशन होत असतात. याची कंप्लीट डिटेल्स मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन, पण एक थोडक्यातमध्ये सांगतो, कारण मी तुम्हाला सांगितलं आहे की याच्यामध्ये कंबाईन तुम्हाला सांगणार आहे मी की हॉस्टेलची ॲडमिशनची बिगिनर टू ॲडव्हान्सपर्यंत म्हणजे स्क्रॅचपासून जर तुमचा ॲडमिशन स्पॉट ॲडमिशन तिन्ही राऊंडमध्ये नाही झाला, स्पॉटमध्ये नाही झाला, तर तुम्ही एक रेफरन्स देऊ शकता, ज्याला आपण खासबाब असं म्हणतो. आमदार, खासदार, एम एल ए जे असतात त्यांच्याकडून किंवा मंत्र्यांचा त्यांच्याकडून एक लेटर भेटत असतो, रेफरन्स लेटर, म्हणजे श-, आपल्याला रेफरन्स देत असतात ते की हा मुलगा माझ्या ओळखीचा आहे आणि याला आम्ही ओळखतो आणि तुमच्या हॉस्टेलमध्ये ॲडमिशन पाहिजे. त्यांच्याकडून सात पर्सेंट काहीतरी खासबाबच्या जागा असतात, त्याच्यामुळे तुम्ही त्या सात पर्सेंटसाठी अप्लिकेशन करू शकता. एखाद्या मंत्र्याचा लेटर देऊ शकता, आमदाराचा लेटर देऊ शकता खासबाबसाठी. आता खासबाबची यादी भरपूर उशीर लागतो, त्याला काही महिने लागतात, पण जर इथून तुमचा नंबर लागत नसेल अ, अ, राऊंडमध्ये किंवा स्पॉट ॲडमिशनमध्ये, तुम्हाला माहिती आहे तुम्ही खासबाबसाठी सुद्धा एलिजिबल आहात. खासबाबच्या, अ, एक रेफरन्स देऊन द्या त्या ठिकाणी हॉस्टेल आणि तुमच्या अप्लिकेशनला, तर तुमचं ॲडमिशन काही महिने लागतात, त्याला थोडी वेळ लागते, पण ॲडमिशन होण्याचे चान्सेस असतात. ही प्रोसेस असते ॲडमिशनची. एलिजिबिलिटी क्रायटेरिया मी तुम्हाला सांगितलं आहे, डॉक्युमेंट्स सांगितले आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीची प्रोसेस कशी असते हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, भरपूर अशा मुलांनी त्यांच्या ओपिनियनमध्ये, आता बेनिफिट तर तुम्हाला सांगणारच आहे मी की काय काय बेनिफिट भेटते, पण त्या मुलांनी काही ओपिनियन सांगितले आहेत, ती रियालिटी मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये बेनिफिट काय काय भेटत असतो, भरपूर अशा गोष्टी भेटत असतात. स्टेशनरीसाठी तुम्हाला पैसे भेटत असतात, तुम्हाला स्टेफंड भेटत असतो, सातशे रुपये किंवा आठशे रुपये महिना तुम्हाला भेटत असतात. त्याच्यानंतर तुम्हाला दूध भेटत असते, केळी भेटत असते, जेवण छान पद्धतीने भेटत असते. म-, आणि मी सुद्धा ए-, एक वेळेला त्या ठिकाणी जेवण करायला गेलो होतो की हर्थ हॉस्टेलची, अ, जेवण कसं असते, तर जेवण छान असते. तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला आवडत नसेल जेवण, तुम्ही कंप्लेंटसुद्धा टाकू शकता. भरपूर अशा फॅसिलिटीज आधीसारखी हॉस्टेलची म्हणजे, अ, घाणेरडे पद्धतीने, पण आता तशी काही प्रोसेस नाही आहे किंवा, अ, त्या ठिकाणी करत नाही. पण तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने तुमची शुअरिटी असेल, तुम्ही गरीब कुटुंबातून येत असाल तर नक्कीच तुम्हाला मी सांगेन की हॉस्टेलसाठी अप्लिकेशन करा. हॉस्टेलमध्ये ॲडमिशन झाला तर तुम्हाला इकॉन इकॉनॉमिकल कंडिशनमध्येही काही प्रॉब्लेम पडणार नाही आणि तुमच्या फॅमिलीवरतीही काही प्रॉब्लेम पडणार नाही. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी बेनिफिटसुद्धा सांगितलेलं आहे. बेनिफिट्स तुम्हाला याच्यासाठी सांगितलं आहे की तुम्हाला माहिती पाहिजे की हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला कुठकुठल्या गोष्टी भेटत असतात. तुम्हाला भरपूर अशा गोष्टी भेटत असतात. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला रेसिडेन्शियल भेटत असते, राहण्यासाठी सोय भेटत असते, पिण्याचे पाणी आणि खाण्यासाठी आणि स्टेशनरी आणि स्टायपंड भेटत असते. ही प्रोसेस असते, हे बेनिफिट्स असतात. आणि अशा पद्धतीची गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये ॲडमिशनची जे काही प्रोसेस आहे मी माझ्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा डॉक्युमेंट्स लिस्ट टाकणार आहे. ज्या मुलांनी आतापर्यंत ॲडमिशन केले, भरपूर मुलांचे ॲडमिशन जे आहे प्रोसेस थ्रू ॲडमिशन कन्फर्म झाले आहेत, ते ऑलरेडी सेकंड इयर थर्डमध्ये आता आहेत, दोन तीन वर्ष झाले हॉस्टेलमध्ये आहेत आणि बऱ्यापैकी त्यांचा हॉस्टेलमध्ये सुरू आहे. त्याच्यामुळे काही डाऊट असेल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आलेला आहात तेही मी सांगा. नक्की मी ट्राय करत असतो की त्या जिल्ह्यामध्ये आम्ही जाऊन त्या जिल्ह्यामध्ये समाज कल्याण ऑफिसमधली माहिती कशी काढता येईल आम्ही नक्की प्रयत्न करत आहोत.
आणि नक्की आपण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो, तर तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, कारण असेच व्हिडिओ आमच्या चॅनलवरती भेटत असतात. काही डाऊट असेल मला टेलिग्राम चॅनल आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते जॉईन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स लिस्ट, तुम्हाला वसतिगृहाच्या जे तुम्ही आहात आता ॲडमिशन करणार आहात त्याची प्रोसेस मी सुद्धा त्या, त्या ठिकाणी टाकणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. काही प्रॉब्लेम येईल कमेंट करा, मित्रांना नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. I hope की तुम्हाला व्हिडिओ समजलेला असेल. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी फक्त एवढाच. जय महाराष्ट्र.